कोकणातनं मुंबईसह अन्य शहरामध्ये स्थलांतरित झालेल्या नागरिकांना वर्षानुवर्ष चाकरमानी संबोधलं जात होतं. मात्र हा शब्द अवमानकारक असल्यानं तो हटवून त्याच्याऐवजी कोकणवासीय असा शब्द वापरा, असे स्पष्ट निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिलेले आहेत, प्रशासनाला दिलेले आहेत.
गाडगेवाडी.
लवकरच आता याविषयीचं परिपत्रक सुद्धा काढलं जाईल. चाकर म्हणजे चाकरी करणारा तर मानी म्हणजे मानणारा, यांच्यात संयोगातून हा शब्द तयार झालेला आहे.
तर मला असं वाटतं का या भागामध्ये जितके काही चाकरमानी काम करतात मुंबई शहरामध्ये, तर अशा लोकांना आपण चाकरमानी न मानता कोकणी म्हणावं असं मला वाटतं.
आम्ही पण असं मला वाटतं की आपण जे आम्ही कोकण निवासी आहो, आम्ही दुसऱ्यावर डिपेंड राहणार नाही. आपण आम्ही चाकरवाणी नाही बनणार, आम्हाला कोकणवासी बनायचं आहे. मला वाटतं कोकणवासी म्हणावं पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
कोकणातनं शहरांमध्ये नोकरीसाठी स्थलांतरित झालेल्यांसाठी चाकरमानी हा शब्द रूढ होता. चाकरमानी शब्दाला कोकणवासियांच्या काही संघटनांनी आता आक्षेप घेतलाय. शब्द अपमानकारक असल्यानं हटवायचे सरकारने निर्देश दिलेले आहेत. तर चाकरमानी नव्हे तर कोकणवासीय शासनाचं लवकरच परिपत्रक येणार आहे. शब्दात बदल करण्यासाठी गणेशोत्सवापूर्वीच परिपत्रक काढणार असल्याचं म्हटलं जातं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.